सत्ताधारी पक्षातल्या नेत्यांचे असतील किंवा विरोधकांचे कॅम्पेनिंग वॉर चालू झालेले दिसतरी देवा भाऊ हे सर्व ठिकाणी पोस्टर राष्ट्रवादी अशा आशियाच्या जाहिराती अशा पद्धतीचे बॅनर्स देखील आहे एकंदरीत या ओल्या दुष्काळात ही सर्व बाबी करणे हो योग्य आहे काय वाटतं हे बघा एका बाजूला मला खर एका अर्थाने वाटत की हे करणं योग्य नाही आणि दुसऱ्या बाजूला माझा थोडा तुमच्यावरती सुद्धा आक्षेप आहे मीडियावरती की चर्चा देवाभाऊंच्या बॅनरवरती नव्हती व्हायला पाहिजे चर्चा त्या जी आरवरती व्हायला पाहिजे तीन कायदे तज्ज्ञ बोलवून हा जी, सुप्रीम कोर्ट मदे सुप्रीम कोर्ट जा जा जी आर मदे सुप्रीम कोर्टमध्ये टिकणार आहे का सुप्रीम कोर्टाच्या ज्या अटी होत्या त्या ह्या जी आरमध्ये पूर्त झाल्या आहेत का सुप्रीम कोर्टनी जो डेटा मागितला होता तो ह्या जी आरमध्ये दिला आहे का हा चर्चा करणं जास्त महत्त्वाचं आहे जी मीडियाचं जबाबदारी आहे जी मीडिया पण कमी पडते असं मला वाटतं उद्धव ठाकरे यांनी मागे काही दिवसापूर्वी आपण जर बघितलं तर विधानसभेच्या अगोदर बाळासाहेबांसोबतची युती केलेली होती मात्र ती पण पुढे फार काळ टिके नाही आता ते स्वतःच्या पक्षाला काळीला काळी देतो आहेत मात्र सध्या राज ठाकरे जे आहेत ते आता वेगळ्याच भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत कारण निवडणुकीपर्यंत झुलवत ठेवायचे आणि निवडणुकीवर आल्यानंतर युती तोडून द्यायची अशा पद्धतीची एक परंपरा आपल्याला उद्धव ठाकरे यांची दिसून येते काय होईल राज उद्धव ही युती होईल की काय होईल नेमकं काय वाटतंय कारण तुम्हाला त्याचा अनुभव आहे हे बघा आमच्या युतीबद्दल बोलायचं झालं तर मी परत एकदा स्पष्ट करतो आमची युती ही प्रबोधनकार ठाकरेंच्या शिवसेनेच्या विचारांशी झाली होती त्याच्यानंतर पुढे त्या पक्षाचं काय झालं ह्याचा माझा काही त्याच्याशी संबंध नाही पण दुसऱ्या बाजूला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची युती होईल का नाही हा तो त्यांचा प्रश्न आहे वंचित समूहांना त्यांचे प्रश्न त्यांचे प्रामुख्याने माहिती आहेत वंचित समूहांना त्यांच्या अडचणी माहिती आहेत आणि ह्या ट्रॅपमध्ये ते अडकणार नाहीत आणि युती झाली की नाही झाली यांनी वंचित समूहांच्या जीवन मरणाच्या प्रश्नांवरती काही फरक पडणार नाही हे तमाम तळागाळातल्या वंचित समूहांना कळेल त्याच्यामुळे याच्याकडे कोणी लक्ष पण नाही एका बाजूला दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना वंचित बहुजन आघाडी मधलाच एक घटक आपण त्याला म्हणत रिपब्लिकन सेना आंबेडकर घराणं मात्र पुढता दिसत आहे आनंदराज आंबेडकरांनी उपमुख्यमंत्री शिंदेबरोबर युती केलेली आहे एका वेगळ्या पद्धतीने समाजामध्ये मेसेज जातो पुन्हा एकदा आंबेडकरी कुटुंबियाला एकत्र आणण्यासाठी तुम्ही आता या पुढल्या शिलेदार म्हणून काही काही भूमिका घेणार हे बघा आंबेडकरवादी चळवळ एकच आहे आणि आंबेडकरवादी विचार हे एकच आहे वंचित बहुजन आघाडी एका राजकीय पक्ष आहे आणि तो त्या राजकीय पक्ष त्याच्या वाटचालीने चालत राहतो आणि आमची धोरणं आमचे विचार हे आम्हाला पक्के आणि त्याच्या पुढे मी जाऊन हे पण सुद्धा सांगू इच्छितो की आपण जर बघितलं तर नव्याण्णव टक्के आंबेडकरवादी चळवळ ही आंबेड ही वंचित बहुजन आघाडी बरोबर आहे आणि ते बाळासाहेबांच्या विचारांना आणि भूमिकेला मांडणार आहेत मात्र काकांना परत सोबत आणण्यासाठी तुम्ही म्हणून काही प्रयत्न करणार हे बघा काका आमच्या सोबत काका कधी दूर गेले नव्हते एक राजकीय विचार वेगळा असू शकतो पण घर एकच सोलापूर जिल्ह्यामध्येच पाटपुल या ठिकाणी मोठी ओबीसीची एल्गार परिषद घेत आहे जरांगेंना प्रतिस्पर्धी ठरवण्यासाठी एक सरकारी यंत्रणा गेली अशा ला पद्धतीची धक्क्या आवाजात चर्चा आहे एकूणच तुम्ही हाकेच्या भूमिकेकडे कशा कर पद्धतीने पाहता कारण ओबीसीचे मोर्चे सुद्धा आता महाराष्ट्रभरामध्ये निघायला चालू झाले आहे एक जात एकमेकांच्या जीवावर येऊन ठेपल्याचं चित्र पाहायला मिळत आहे लक्ष्मण हाके नेते महाराष्ट्रातल्या राजकारणातील समाजकारणातील कोण वाटतात बघा आपल्याला एक गोष्ट ठामपणाने मी सांगू इच्छितो की ह्या महाराष्ट्रामध्येच नाही तर ह्या देशामध्ये जातीमध्ये आणि धर्मामध्ये तिढा निर्माण करून त्याच्यामध्ये वाद पेटवून त्याच्यावरती आंदोलन करण्यामध्ये आणि त्याच्यावरनं जो वाद पेटतो त्याच्यावरती स्वतःची राजकीय पोळी भाजणारे याच्यासाठी भारतीय जनता पार्टी नेहमी स्वतःची यंत्रणा वापरत राहते आणि त्याच पद्धतीने जाती जातीमध्ये भांडण्याचं भांडण लावायचं काम हे भाजपनी यशस्वीपणे महाराष्ट्रात करायचं सुरुवात केलेली आहे असं एक चित्र आपल्याला दिसतंय आधी हिंदू मुस्लिम मग त्याच्यानंतर दलित वर्सेस मराठा आणि आता मराठा वर्सेस ओबीसी असं एक मोठं चित्र भाजपनी ठिकठिकाणी थीक जातीमध्ये भांडण लावून उभं केलेलं दिसतंय पण तुमच्या प्रश्नाचं ठराविक उत्तर द्यायचं असेल तर जेव्हा मागची लक्ष्मण हाकांची जी सभा होती जिच्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी फोनवरती एक दोन मिनटाचं भाषण दिलं होतं ते भाषण जर आपण ऐकलं तर ते अतिशय महत्वाचं ठरेल जिकडे त्यांनी म्हटलं होतं की आता ओबीसी समाजाला जागृत होऊन स्वतःच्या आरक्षणासाठी आणि हक्कासाठी लढायची गरज आहे आणि ओबीसी समाजाने पण हे समजून घेतलं पाहिजे की आत्ताचं जे भाजप सरकार जे आहे त्यांनीच हा जी आर पास केला आहे ज्याच्यामधनं ओबीसीचं आरक्षण मराठ्यांना आरक्षण हे ओबीसी कोट्यामधनं मिळणार आहे तर ओबीसींना आता स्वतःच्या हक्कासाठी न्यायासाठी जागून लढायला लागणार आहे आणि बाळासाहेब त्यांच्या भूमिकेने मांडत राहतात लक्ष्मण हाके बाळासाहेबांच्या भूमिकेवरती येत आहेत का हा प्रश्न तुम्हाला बघायचा आहे तो आम्हाला पण बघायचा पण त्यांची भूमिका आहे त्यांची भूमिका आहे बाळासाहेबांची भूमिका ही ओबीसीसाठी आणि बहुजनांसाठी नेहमीच प्रामुख्याची राहिलेली आणि ती त्याच पद्धतीची आहे सर्वांना जैवी महाराष्ट्रभर आपला युवा एल्गार सभांचा प्रोग्राम सगळीकडे चालू आहे आणि त्याच्याचबरोबर सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या सुद्धा मीटिंग चालू आहे त्याच अनुषंगाने आज अक्कलकोटमध्ये सभा झाली होती येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था पक्षांतर्गत बैठकी आणि त्याचबरोबर एक कार्यकर्त्या मिळावा या स्वरूपाचा का एक कार्यक्रम आज आम्ही अक्कलकोट इथे पार पाडला आहे जर लागून आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता संस्थेच्या ये निवडणुकीत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने लढून जिंकण्याचा हा आमचा अजेंडा आहे बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांची भूमिका बऱ्याच वेळा स्पष्ट केलेली आहे की भाजप आणि भाजप सोडून जे मित्रपक्ष आहेत म्हणजे भाजपचे मित्रपक्ष अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना हे तीन पक्ष सोडून आम्ही कोणाशीही युती करू शकतो आणि हे युती करायचे अधिकार स्थानिक बॉडीजकडे म्हणजे जिल्ह्याच्या बॉडींकडे आणि शहरांच्या बॉडीकडे आहे आणि ते लोकल पातळीवरती युती करून इलेक्शन्स लढवल्या जातात ज्या ठिकाणी युती होणार नाही ना त्या ठिकाणी वंचित सोबळावर कितनी पूर्ण ताकदीने बंजारा समाजाचं देखील राज्यभरात विविध ठिकाणी आंदोलन निघत आहे एससी एसटी मधून आरक्षण मिळावं त्या बाबतीत वंचित बहुजन आघाडीचा स्टँड काय आहे ए बघा वंचित बहुजन आघाडीने बंजारा समाजाबद्दल खूप स्पष्टपणे नेहमीच भूमिका घेतली आहे एवढंच नाही तर वंचित बहुजन आघाडीचा एक तांडा समूह चालू नावाचा एक कार्यक्रम आणि एक अधिवेशनसुद्धा वंचित बहुजन आघाडीने बंजारा समाजासाठी केलं होतं आपण जर बंजारा समाजाची खरी व्यथा बघितली तर आपल्याला कळेल की बंजारा समाज एक मोठ्या पद्धतीने मागास हा महाराष्ट्रामध्ये आहे कारण तो व्ही एन टीमध्ये येतो दुसऱ्या बाजूला जर आपण कर्नाटकाची परिस्थिती बदलली बघितली तर कर्नाटकामध्ये बंजारा समाज हा एस सीमध्ये येतो आणि तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये बघितलं तर बंजारा समाज हा एस टीमध्ये येतो आणि जर मूळ आपण राजस्थानमध्ये बघितलं जिकडनं बंजारा समाजाची म्हणजे जिकडनं मूळ हा बंजारा समाज येतो तर राजस्थानमध्ये बंजारा समाजाला ओबीसी स्टेटस मिळतं आणि ह्याच्यामुळे बंजारा समाजावरती खूप मोठे प्रॉब्लेम झालेले आहेत तांड्यांवरती एक मागास परिस्थिती आली त्याच्याहून महत्त्वाचं बरेचसे बंजारा तरुण हे वीटभट्टी कामगार ऊसतोड कामगार म्हणून काम, काम, काम करताना दिसतात आणि ह्याच्यावरती एक पॉलिसी लेवलवरती वंचित बहुजन आघाडीनी ऑलरेडी प्रोग्राम घेतला आणि त्याच्यावरती आम्ही काम करतच